नमस्कार, मी संयोगिता आणि आपण पाहत आहात Vidarbha सत्यजित live news. पाहूया आजची विशेष बातमी.
विष्णू सहस्त्रनाम प्रवचन मालेची सांगता. संजय रायमुलकर व रंजनाताई रायमुलकर यांनी केलं पूजन. संजय रायमुलकर यांच्या हस्ते महाप्रसाद वितरण. आपण पाहतात Vidarbha सत्यजित लाईव्ह न्यूज. आमचे मुख्य संपादक उद्धव फंगाळ यांनी दिलेल्या माहितीनुसार भगवान विष्णू स्वरूप पारिजात वृक्षास आलेली सुगंधी फुले भक्तराज भीष्मांनी वेचली. विशाल बुद्धी व्यासाने ती गुंफली, भाष्यकारांनी शोभविली व हा वीर्य शौर्य धैर्यवर्धक हार विष्णू सहस्रनाम भाविकांना कंठात घालण्यासाठी सादर केला, असे विचार भगवंताचार्य महाराज यांनी व्यक्त केले. आज विष्णू सहस्रनाम सोहळ्याचा समारोप झाला. यावेळी माजी आमदार संजय रायमुलकर व त्यांच्या धर्मपत्नी रंजनाताई रायमुलकर यांनी महाराजांचं पूजन करून आशीर्वाद घेतले, तर माजी आमदार संजय रायमुलकर यांच्या हस्ते महाप्रसाद वितरण करण्यात आला. कधी न सुकणाऱ्या पुष्पाची प्रभा दिवसेंदिवस फाकतच जाते. मानवाची ओढ दुःखमुक्ती आणि आनंद प्राप्तीसाठी आहे. हे साध्य करण्यासाठीचे एक प्रभावी साधन विष्णू सहस्रनाम आहे. ही नाममाला जीवाला महत्त्वाची श्रीमंती देऊन आत्मऐश्वर्याने युक्त करून भगवंत स्वरूप करते आणि नारायणाला आपल्या जीवनाशी जोडून भवरोग सारते. ही केवळ नामे नसून दिव्य जीवनसूत्रे आहेत, असंही विश्वास महाराज यांनी प्रतिपादन केलं. भक्तांना कसलीही असुविधा होऊ नये यास्तव मोहन ठोसर व ललिता ठोसर, हर्षल सोमन, सौ सलोनी सोमन, पुरुषोत्तम शिलवंत हे समर्पण भावाने सेवारत होते. या विष्णुनाम प्रवचनाचं महत्त्व प्रतिपादित करून भाविकांना श्रवणाचं आवाहन करणारी नामाच्या या महिम्यामधून ज्ञानाचे हे बोध घेऊनी भक्त ऐकती दंग होऊनी डोलती आनंदे मनोमना ही रचना संगीत विशारद सौ सलोनी सोमन यांनी रचून संगीतबद्ध करून सादर केली. कुमारी अंकिता किशोर कुलकर्णी या चिमुकलेने संपूर्ण रामायणाचा सुंदर देखावा सादर करून सर्वांची मने जिंकली. यावेळी बोलताना संजय रायमुलकर यांनी सांगितलं की धर्म संस्कृती या माध्यमातून सद्विचारांचे प्रबोधन आणि पुढच्या पिढीकडे संक्रमण होत असतं. सकल मानव समाजाच्या उत्कर्षासाठी व माणुसकी भाव वाढीस लागण्यासाठी हे आवश्यक असतं. वारकरी संप्रदायाचा आपल्याला अमोल वारसा लाभलेला असून त्याचे जतन करण्यासाठी सर्वांनी परिश्रम करावे.
समारोपीय कार्यक्रमानंतर महाप्रसादाचं वितरण संजय रायमुलकर यांच्या हस्ते करण्यात आले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन पंकज किंबहुणे यांनी केलं.
गोपतिर्गोप्ता ज्ञानगम्य पुरातना शरीरभूतभृद्भोक्ता कपीन्द्रो भूरिदक्षिणा सोमपो मृत्तपः सोमः पुरजित् पुरुषोत्तमः विनयो जय सत्यसन्धोत्ताचार्य सात्वतां पति जीवो विनयिता साक्षी मुकुन्दो मितविक्रमः अम्भो निधिरनन्तात्मा महोदधिशयोऽन्तकः अजो महारस्वाभाव्यो जिता मित्रप्रबोधना आनन्दो नन्दनो नन्द सत्यधर्मा त्रिविक्रमः महर्षि कपिलाचार्य कृतज्ञो मेदिनीपति त्रिपदस्त्रिदशाध्यक्षो महाशृङ्गो महावराहो गोविन्दः सुषेण कनकाङ्ग.
नामस्मरे निरंतर ते जाणावे पुण्य शरीर. जे सतत नामात असते ते पुण्य शरीर असते. अशा पुण्यात्मांचा, अशा पुण्यवान व्यक्तीचा सत्कार करणं कोणालाही साहजिकच आवडते. आमच्या या ठिकाणचे लोकप्रतिनिधी आदरणीय संजय भाऊ रायमुलकर साहेब या ठिकाणी महाराजांचा शाल आणि श्रीफळ देऊन या ठिकाणी सत्कार करत आहेत आणि सोबत वहिनी पण आलेले आहेत. त्यांनाही मी विनंती करतो की त्यांनी महाराजांचा या ठिकाणी सत्कार करावा, त्यांचा कृपाआशीर्वाद या ठिकाणी घ्यावा. यांना विनंती करतो की त्यांनी त्या ठिकाणी महाप्रसाद वितरणाला त्या ठिकाणी सुरुवात करावी. आंबेकर सर, तिकडे भगिनी मंडळाच्या स्टॉलवर आलंय का ते एकदा पाहून सूचना करा.
आणि कोण वाट्या?
चव्हाण सर, एकदा भगिनी मंडळाचा आहे का तो सगळं तयार झालाय का पहा. ज्यांचं दर्शन झालेलं आहे त्यांनी महिला भगिनींचा जो स्टॉल आहे त्या ठिकाणी आपण महाप्रसाद घेऊ शकता. शांततेने घ्यावा. चला, आपण भगिनी मंडळींना विनंती आहे, मातृशक्तीला विनंती आहे की आपण थोडस वेगाने करूया. ओम पवार आणि देवकर यांना सूचना आहे की बाहेर ठेवलेले जे टेबल आहे ते थोडेसे मध्यभागी आणून ठेवावे. महिला भगिनींनी
कोटी शेंदोराचे कंठी शळके मा कंठी शोभे मा मुक्ता फळाचे. जय देव जय देव जय मंगलमूर्ती वो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मानस स्मरणे मात्रे मान कामना पुरती. जय देव जय देव रत्नावजिताहारा तुझ गौरी कुमारा. चंदनाचे ओटे कस्तुरीचे ओटे कुमकुम केशारा. हिरे जनिता मुकुटा शोभे दोबारा. रुंझुन केनो पुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती वो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मान स्मरणे मात्रे मा कामना पुरते. जय देव जय देव लंबोदर पीतांबर फणिवर वंदना. सरळा सोंडा वक्त्र दुंडत्रे निवेरा. दास रामाचा वनपाहे सदना. संकटी बाबावे निर्वाणी रक्षावे सुरवर गजवदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती वो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मान स्मरणे मात्रे मान कामना पुरती. जय देव जय देव आत्मानं पापात्मं पापात्मं विष्णो भूतात्मं लोकात्मं सर्वात्मं विष्णो प्राणात्मं वेदात्मं देवात्मं विष्णो कालात्मं बाणात्मं दक्षात्मं विष्णो. जय देव जय देव जय पुरुषोत्तम विष्णो पावन परम परात्पर परमेश्वर विष्णो. जय देव जय देव सृष्टी स्थितिलय कारण भयहारण विष्णो निजरूपी तमदारण कविहारण विष्णो शरणागत वरदायन जलशायन विष्णो विश्वव्यापक वपुधर वपुहारण विष्णो. जय देव जय देव जय पुरुषोत्तम विष्णो पावन परम परात्पर परमेश्वर विष्णो. जय देव जय देव विश्वेश्वर विश्वंभर वामन हर विष्णो दामोदर सुंदर हर दानादर विष्णो गोपीवर गोवर धन धन गोरा विष्णो श्रीधर श्रीवर श्रीकर श्री शंकर विष्णो. जय देव जय देव जय पुरुषोत्तम विष्णो पावन परम परात्पर परमेश्वर विष्णो. जय देव जय देव. आरती
करू मंगलाची, आरती करू मंगलाची दयाळू स्वासानंद गुरुची पाहता काळ.
देखावा या ठिकाणी सादर केलेला होता. त्यासोबत काल गीतेचं सार असणाऱ्या नृत्यनाटिकेमधून सहावीच्या विद्यार्थ्यांनी सुद्धा तो एक सुंदर अशी नृत्यनाटिका सादर केलेली होती. विद्यार्थ्यांमध्ये तो भाव पोहोचवण्याचा यजमान आहे ठोसर सर यांचे जे क्लासमेट आहे, जिवलग मित्र आहे, मित्राच्या बोलावण्यावरून संजयजी रायमुलकर साहेब या ठिकाणी आले आणि त्यांनी महाराजांचा या ठिकाणी सत्कार या ठिकाणी करत आहे. मी महाराजांना विनंती करतो की आपण त्यांना या ठिकाणी या सत्संगाचा प्रसाद आपण द्यावा. चहुवर्णा नामाधिकार, नामी नाही लहान थोर असं म्हटलं जाते. आपल्या संस्कृतीने सगळ्या वर्णाला नामाचा अधिकार दिलेला आहे. नाम घेत असताना कोणीही मोठे नाही, कोणी छोटा नाही, प्रत्येकाला तो नामाचा अधिकार आहे. आणि ते नाम घेऊन आपण आपल्या जीवनाची सद्गती साधावी हाच बोध या ठिकाणी, गुरुचा बोध आपण या ठिकाणी घेऊन जावं. मी या ठिकाणी संजय भाऊ रायमुलकर साहेब यांना विनंती करतो की त्यांनी आपलं मनोगत या ठिकाणी व्यक्त. ठीक आहे. यानंतर
वरुणो वारुणो वृक्ष पुष्कराक्षो महामनाः भगवान् भगानन्दे वनमाली हलायुधः आदित्यो ज्योतिरादित्य सहिष्णुर्गतिसत्तमः सुधन्वा खण्डपर्शुर्दारुणो द्रविणप्रदः दिवस्पृक् सर्वद्रव्यासो वाचस्पतिर्योनिजः त्रिसामा सामगः साम निर्वाणं भेषजं विशः सन्न्यासकृच्छमः शान्तो निष्ठा शान्तिः परायणं शुभाङ्गः शान्तिदस्रष्टा कुमुदः कुवलेशया गोहितो गोपतिर्गोप्ता वृषभाक्षो वृषप्रिया अनिवर्ते निवृत्तात्मा संशय.
बातमी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब मात्र नक्की करा.